वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण 2025-26 साठी ऑनलाईन नोंदणी करण्याची सुविधा उपलब्ध झालेली आहे. 12 वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठी व 24 वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकासाठी वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षण आवश्यक असतं. अशा प्रशिक्षणासाठी नोंदणी कशा पद्धतीने करायची याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या प्रशिक्षणाला नोंदणी करण्यापूर्वी आपल्याला आपला शालार्थ पोर्टलवरील डाटा तपासून घ्यावा लागणार आहे. यामध्ये तुमचं शालार्थला स्वतःचं नाव देवनागरी लिपीमध्ये लिहिलेलं आहे का, लिंग, जन्मदिनांक, पदनाम, UDISE number, तालुका, जिल्हा, व्यवस्थापनाचा प्रकार, नियुक्तीचा दिनांक, शाळेचे नाव, मुख्याध्यापकाचे नाव, मुख्याध्यापकाचा संपर्क क्रमांक, व्यावसायिक अर्हता, शैक्षणिक अर्हता, मोबाईल नंबर आणि ईमेल ID हा जो डाटा आहे तो तुमचा शालार्थ पोर्टलला व्यवस्थित आहे का याची खात्री प्रथम आपण करून घ्यायची आहे. आणि ते बरोबर असेल आणि ती माहिती बरोबर असेल तरच आपण नोंदणीसाठी यायचं आहे. शालार्थ पोर्टलला हा डाटा कशा पद्धतीने चेक करायचा ते अगोदर प्रथम आपण पाहूया आणि त्यानंतर नोंदणी कशी करायची ते पाहूया. शालार्थ महाराष्ट्र असे कीवर्ड सर्च करायचे आहेत. 1 नंबरला शालार्थ लॉग इन हे पेज येईल. त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीची एक नवीन विंडो ओपन होईल आणि या ठिकाणी तुमचा जो शाळेचा DDO code असेल तो DDO code, त्याचा पासवर्ड आणि जो या ठिकाणी दिसतोय तो कॅप्चा टाकून लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. मी या ठिकाणी माझ्या शाळेला लॉग इन झालेलो आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा वर 3 टॅब आहेत, शालार्थ 2.0, वर्कशीट आणि रिपोर्ट. यामधील वर्कशीटमध्ये पेरोल आणि पेरोलमध्ये आल्यानंतर खालच्या बाजूला चेंज डिटेल्स हा ऑप्शन दिसतोय, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे जेवढे शाळेमध्ये कर्मचारी कार्यरत असतील त्यांची नावं तुम्हाला इथे दिसून येतील. ज्या कर्मचाऱ्याची माहिती पाहायची आहे त्या नावावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्या कर्मचाऱ्याची सर्व माहिती तुम्हाला इथे पाहायला मिळेल. सिक्युरिटीच्या कारणामुळे मी ही माहिती ब्लर करत आहे. तुम्ही या ठिकाणाहून तुमचं नाव, त्याच्यानंतर तुमची जन्मतारीख, आधार कार्ड, प्रथम नियुक्ती दिनांक, ईमेल ID, त्यानंतर मोबाईल नंबर, पॅन नंबर या सर्व गोष्टी बरोबर आहेत का याची खात्री करा. जर यामध्ये काही दुरुस्ती असेल तर ती दुरुस्ती करून प्रथम ती दुरुस्ती फॉरवर्ड करा आणि फॉरवर्ड करून अप्रूव्ह केल्यानंतर ती आपल्याला दुरुस्ती या ठिकाणी झालेली दिसेल. या पद्धतीनं ही दुरुस्ती प्रथम करून घ्यायची आहे आणि त्यानंतर प्रोसिजरला आपण जायचं आहे.
आता नोंदणी कशा पद्धतीने करायची ते पाहूया. त्यासाठी आपण maama.ac.in ही आपली महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेची वेबसाईट ओपन करायची आहे. या ठिकाणी वरच्या बाजूला प्रशिक्षणे या अंतर्गत वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण ही टॅब दिलेली आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या प्रशिक्षणासंदर्भात जो नुकताच शासन निर्णय किंवा परिपत्रक निर्गमित झालं ते परिपत्रक काळजीपूर्वक वाचन करायचं आहे आणि खालच्या बाजूला आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्रशिक्षण नोंदणी करण्यासाठी येथे क्लिक करा हा ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी नोंदणीसाठीचे 4 पर्याय उपलब्ध करून दिलेले आहेत. हे 4 पर्याय कोणते आहेत आणि कोणासाठी आहेत ते अगोदर वाचून घ्या. पहिला आहे ज्यांना शालार्थ ID आहे अशा कर्मचाऱ्यासाठी, स्टाफसाठी, आणि दुसरा आहे पात्र कर्मचारी आहेत पण त्यांच्याकडे शालार्थ ID नाही, उदाहरणार्थ अध्यापक विद्यालयातील विशेष शिक्षक असतील, मनपा शिक्षकाच्या काही शाळा असतील, अशा शाळांसाठी हा खालचा ऑप्शन आहे. सर्रास सर्वांकडे शालार्थ ID आहे असं आपण गृहीत धरूया. आणि त्यानंतर आपण 12 वर्ष पूर्ण केले असतील तर त्यासाठी हे, आणि 24 वर्षासाठी निवड वेतन श्रेणी. ज्या प्रशिक्षणासाठी तुम्हाला नोंदणी करायची आहे त्यापैकी एका पर्यायावरती आपण क्लिक करा. जर 12 वर्षाचं प्रशिक्षण करायचं असेल तर त्यावरती, 24 वर्षाचं असेल तर त्यावरती. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट ID type या पर्यायातून 3 पैकी कोणताही एक ID प्रकार सिलेक्ट करायचा आहे. शालार्थ ID असेल तर शालार्थ ID, BMC staff ID आणि सेवार्थ ID. आदिवासी विभागाच्या ज्या शाळा आहेत त्या शिक्षकांसाठी सेवार्थ ID असतो, तो एक पर्याय आपण इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा जो सेवार्थ किंवा शालार्थ ID असेल तो इथे टाकायचा आहे आणि प्रविष्ट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचं पेज येणार आहे. जो तुमचा शालार्थला ईमेल ID असेल तो बाय डिफॉल्ट या ठिकाणी घेतलेला असेल आणि तो जर बरोबर असेल तर सेंड OTP या ऑप्शनवरती क्लिक करून आपला ईमेल ID आपण व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. मग आपल्या ईमेल IDवरती OTP येईल, तो OTP इथं टाकून व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. पुढची स्टेप आहे आपला मोबाईल नंबरसुद्धा व्हेरीफाय करायचा आहे. या ठिकाणी तुमच्या मोबाईलचे शेवटचे 4 अंक दिसत असतील ते बरोबर असल्याची खात्री करा. बरोबर असतील तर सेंड OTP या ऑप्शनवरती क्लिक करून OTP घ्या आणि आलेला OTP या ठिकाणी टाकून आपण व्हेरीफाय हा या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. बघा 5 मिनिटाचा अवधी दिलेला आहे, 5 मिनिटापर्यंत आपण वाट पाहायची आहे. जर OTP आला नाही तर परत सेंड OTP या ऑप्शनवरती क्लिक करून आपण OTP घेऊ शकतो.
मोबाईल नंबर आणि ईमेल ID verification झाल्यानंतर नेक्स्ट या ऑप्शनवरती आपण क्लिक करायचं आहे. आपल्यासमोर अशा पद्धतीचा एक फॉर्म आलेला दिसेल, त्यामधले वरची माहिती ही काळ्या रंगामध्ये रंगवलेली किंवा ब्लर झालेली दिसेल. या माहितीमध्ये आपल्याला कोणताही बदल करता येत नाही. ही सर्व माहिती आपल्या शालार्थ पोर्टलवरून इथे घेण्यात आलेली आहे, त्यामुळे इथे आपल्याला त्यामध्ये कोणताही बदल करता येत नाही. ती आलेली सर्व माहिती बरोबर आहे का याची परत एकदा खात्री करा. आपल्याला मिळणारं प्रमाणपत्र या ठिकाणी असलेल्या मराठी आणि इंग्रजी नावानुसारच दिलं जाणार आहे, त्यामुळे या ठिकाणचं दोन्ही नाव बरोबर आहे का याची खात्री करायची आहे. खालच्या बाजूला आपल्या शाळेचं नाव इथे मराठीमध्ये टाईप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे प्रशिक्षणाचं साहित्य हवं आहे ते कोणत्या मीडियममध्ये, मराठी, हिंदी, इंग्रजी कोणत्या मीडियममध्ये हवं आहे ते मीडियम इथे सिलेक्ट करायचं आहे आणि आपण पात्र असलेल्या प्रशिक्षण गटाची आपल्याला इथे निवड करायची आहे. या ठिकाणी 4 गट दिलेले आहेत. आपण ज्या गटामध्ये बसतो त्या गटाला आपण सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला पुढे स्वीकृतीसाठीचा एक बॉक्स दिसेल आणि या चेक बॉक्सला क्लिक करून मी सर्व माहिती तपासली आहे आणि मला मान्य आहे या ऑप्शनवरती क्लिक करून पेमेंटसाठी पुढे जायचं आहे. तर पे आणि सेव्ह या ऑप्शनवरती आपण क्लिक करायचं आहे. आपल्यासमोर पेमेंटचं पेज ओपन होणार आहे. आपण वॉलेट म्हणजे फोनपे, गुगल पे वापरून या ठिकाणाहून ते पेमेंट करू शकता. शिवाय इथे QR code दिसतो, त्यावर क्लिक करून तो स्कॅन करून सुद्धा पेमेंट करू शकता. आपलं पेमेंट झाल्यानंतर आपल्या ईमेल IDवरती पेमेंट रिसीट सोबतच रजिस्ट्रेशनची एक पावती मिळते, ज्यामध्ये तुमचा नोंदणी क्रमांक असतो आणि या पावतीची तुम्ही प्रिंट करून ठेवायची आहे. भविष्यामध्ये ज्यावेळेस तुमचं प्रशिक्षण असेल त्यावेळेस ही रिसीट तुम्हाला तिथे उपयोगात येणार आहे. अशा पद्धतीने आपण वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणासाठी नोंदणी कशी करावी याविषयीची माहिती पाहिली. अधिक माहितीसाठी आपण SCERTची वेबसाईट पाहू शकता. आपणाला याविषयी काही माहिती हवी असेल तर कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.